पेशंटचं नाव काय होतं?
पूजा पंढरीनाथ श्रीमंगले.
कुठं राहता?
राहणार धानोरा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हां, काय त्रास होता?
मुतखडा.
बरं बरं. किती mmचा होता काय माहिती आहे?
5 mmचा होता.
ठीक आहे, ठीक आहे. काय त्रास होता त्यावेळेस?
तिला खूप त्रास होता मुतखड्याचा, खूप म्हणजे खूप.
हां.
आणि ते असं भरपूर दोघं दवाखाने दाखवलो, कुठं दाखवलो, कुठंच कमी झालं नाही.
कुठं कुठं दाखवलं?
लातूरला दाखवलो, तिथून निलंग्याकडं कव्वा आहे म्हणून,
हां. हां.
निलंग्याकडं कव्वा म्हणून गाव आहे, तिकडं दाखवलो, पुन्हा नांदेडला दाखवलो.
हां हां. हां.
तिथे कुठलंच काय ऑपरेशन म्हणजे काहीच काय झालं नाही.
हां.
आणि ज्यावेळेस ऑपरेशन एका डॉक्टरना सांगितले होते त्यावेळेस मला तुमचा ॲड्रेस भेटला, मला शिवपार्वती बनवास म्हणून.
हां. हां.
त्या ॲड्रेसवर मी तुमच्या दवाखान्यामध्ये आलो.
हां हां. किती दिवस?
तर इथं आल्यापासून मला पूर्ण नंबर एक निदान लागला आणि इथंच नंबर एक झाला आमच्या पूर्ण कमी झालं, एकदम सुरक्षित, आता सगळं चांगलं आहे.
पूर्ण कमी झालं? ठीक आहे. बरं बरं. म्हणजे किती दिवसाखाली विलाज केला होता? 2 वर्षाखाली का?
2 वर्षाखाली.
2 वर्ष म्हणजे 2 वर्षामध्ये पुन्हा एकदा तर काही त्रास?
नाही नाही, काहीच नाही, काहीच.
2 वर्षापासून एकदा पण दुखलं नाही?
कधीच नाही. आता खूप मंडळी नाव घेते, खुश आहे, एकदम खुश आहे.
बरं, ठीक आहे, चालेल. म्हणजे तुमचे सोनोग्राफी पण नॉर्मल आली विलाजानंतर आणि ऑपरेशन पण. तुम्ही इथून समाधानी आहेत ना?
हां हां, समाधानी आहे, एकदम समाधानी.
ठीक आहे, ओके.